आज आपण हवा पाठ पाहत आहोत. यामध्ये आपण एक छोटासा प्रयोग करणार आहोत. काय करणार आहोत आपण? या ठिकाणी बकेटमध्ये काय घेतलेलं आहे आपण? पाणी घेतलेलं आहे आणि या ठिकाणी एक आपला रिकामा डब्बा आहे. या डब्यामध्ये वाकून बघा, काय दिसतंय का तुम्हाला?
नाही.
डोळ्याला काय दिसतंय का? नाही. आता या ठिकाणी काय करायचं आहे, डब्बा पाण्यामध्ये उलटा धरा आणि सरळ दाबायचा खाली सरळ. काय होतंय का बघा सध्या, सरळ दाबा. आता बघा, आता डब्या तुम्ही बघितलं होतं, डब्यामध्ये काय होतं का रे? नाही. आता शंभू डब्बा हळूहळू तिरपा करा. काय होतंय रे सांगा, मोठ्या आवाजात सांगा, काय होतंय? बुडबुडे येत आहेत, बुडबुडे. मग हे बुडबुडे कशाचे असतात माहिती आहे का तुम्हाला? कशाचे? हवेचे. कशाचे असतात? हवेचे. बघा, तुम्ही डब्बा अगोदर वर घ्या, डब्बा घ्या, आता बाजूला काढून घ्या. ज्यावेळेस तुम्ही डब्याकडे पाहिलं होतं त्यामध्ये तुम्हाला हवा दिसली नाही, म्हणजे डोळ्याला दिसत नाही, पण हवा असते, हवा असते मध्ये. आणि मग ती हवा बुडबुड्याच्या माध्यमातून वर येते. म्हणजे यावरून तुम्हाला काय लक्षात आलं की हवा पाण्यापेक्षा कशी आहे?
हलकी.
कशी आहे?
हलकी.
हा, वजनाला ती हलकी आहे, म्हणून त्यातून ते बुडबुडे बाहेर आलेले आहेत. म्हणजे हवा ही सर्वत्र आहे. आपल्या वर्गात पण हवा आहे, आजूबाजूला आपल्या हवा आहे. कुठे? आपल्या आजूबाजूला सुद्धा हवा आहे. यावरून लक्षात घ्या की हवा सर्वत्र आपल्या भो सभोवती आहे आणि रिकाम्या वाटणाऱ्या या डब्यामध्ये सुद्धा हवा होती. बघा अजून बी आहे. बघा एकदा कोणाला प्रयोग कर, धर स्वरा धरतो, चला सरळ घाल पालता, तू पण प्रयोग करून दाब, सरळ दाब. बघा आता काहीच हा बुडबुड येतात का? नाही. पण ज्या वेळा डबा आपण तिरपा करू, हळूहळू तिरपा करा, बघा बघा करा डबा, बघा काय झालेलं आहे, बुडबुडे मोठ्या बुडबुडे येत आहेत. म्हणजे त्या डब्यामध्ये काय होते?
हवा.
हा, आणि हवा कशी आहे पाण्यापेक्षा? हलकी आहे. समजलं का? छान.